एक लग्न प्रेमकहाणी भाग बासष्ट. चार ते पाच दिवस असेच निघून जातात. सिद्धार्थ आणि सिद्धार्थचे घरचे सगळेजण अवनीची खूपच काळजी घेत होते. डॉक्टर फक्त थोड्या वेळासाठीच बाळाला अवनीच्या जवळ ठेवत होते. त्यामुळे जास्त कोणालाच बाळाला भेटता येत नव्हते. आज बाळाला सगळेजण बघणार होते. सगळेजणच बाळाला हातामध्ये घेणार होते, म्हणून आज सगळेजणच हॉस्पिटलमध्ये आलेले होते आणि उद्या अवनीला डिस्चार्जसुद्धा देण्यात येणार होता. सिद्धार्थ आणि सगळेजण आतमध्ये जातात. अवनी बेडवरती आडवी पडलेली होती. नर्स तेवढ्यात बाळाला घेऊन येते. बाळाने अजूनही डोळे झाकलेले होते. हाताची मूठ बंद केलेली होती. ते इवलेसे छोटे बाळ बघून सिद्धार्थच्या डोळ्यात नकळतपणे पाणी आलेले होते. सिद्धार्थ त्याच्या त्या बाळाला बघून इमोशनलच झालेला होता. सगळेजण आनंदानेच बाळाकडे बघत होते. सगळ्यांनाच बाळाला घेण्याची, बाळाला मन भरून बघण्याची खूप इच्छा झालेली होती. नर्स सगळ्यात आधी बाळाला अवनीच्या जवळ देते. अवनी तिच्या हातामध्ये त्या इवल्याशा बाळाला घेते. अवनीचा स्पर्श होताच बाळ थोडेसे डोळे उघडझाप करते आणि त्याच्या इवल्याशा डोळ्यांनी इकडे तिकडे बघू लागते. सगळं बाळाला वेगळं दिसत होतं. आपली माणसं शोधण्याचा कदाचित ते प्रयत्न करत होतं. सगळेजण बाळाकडे बघत होते. मला मला घ्यायचं आहे बाळाला, माझ्या क्यूट परीला, सिद्धार्थ पटकन अवनीच्या जवळ जात बोलतो. हो रे सिद्धार्थ, आता ती तुझीच आहे. तुझ्यापासून ती कधीही लांब जाणार नाही, सिद्धार्थची मॉम बोलते. अवनी सिद्धार्थच्या हातामध्ये बाळाला देते. सिद्धार्थ अलगदपणे बाळाला घेतो. त्याने याआधी बाळाला कधीच घेतलेलं नव्हतं म्हणून त्याला जास्त सवय नव्हती. पण अवनी त्याला नीट समजावून सांगते. तसं सिद्धार्थ अवनीने सांगितल्याप्रमाणेच बाळाला हातामध्ये पकडतो. बाळ सिद्धार्थकडे एकटकपणे बघत होते. मॉम मॉम, आजी आजी, अगं बघितलेस का तू माझी परी माझ्याकडे कशी बघत आहे? परी परी, हे बघ माझ्याकडे. परी, मी तुझा डॅड आहे. बोल डॅड, डॅड, बोल परी डॅड. हे बघा, हे तुझं खुळं कसं वागत आहे, आजी सिद्धार्थाच्या मॉमकडे बघत हसत बोलतात. तेच आजींचे बोलणे ऐकून सगळेजण हसतात. एवढीशी पोरगी आहे सिद्धार्थ, लगेचच थोडीच ती तुला डॅड म्हणून लगेचच आवाज देणार आहे. आजींचे बोलणे ऐकून सिद्धार्थला त्याची चूक समजते तर सगळेजण हसू लागतात.
अरे सिद्धार्थ, तिला जन्माला येऊन पाच सहा दिवस फक्त झालेले आहेत आणि तेवढ्यात ती लगेच बोलायला कशी काय शिकेल रे? थोडा वेळ जाऊ दे, मग नक्कीच तुला ती डॅड म्हणून आवाज देईल. सिद्धार्थची मॉम सिद्धार्थला समजावत बोलते. सिद्धार्थ बाळाच्या कपाळावरती किस करतो. बाळसुद्धा सिद्धार्थकडे बघून हसत होते असं वाटत होतं. मॉम, आजी, बघितलंस का, माझी परी मला ओळखते. ती जरी बोलू शकत नसली तरीही माझ्याकडे कशी बघत आहे. सगळेजण बाळाकडे बघतात तर खरंच बाळ सिद्धार्थकडे एक टक लावून बघत होतं. पाय मागे पुढे करत होती, हात हलवत होती. ती तिच्या बाबाला भेटली आहे ना, म्हणून तिच्या चेहऱ्यावरती असा एवढा जास्त आनंद दिसत आहे बघ. आजी बोलतात. अगं पण आजी, ही हसत का नाही? चिडली आहे का ही माझ्यावरती? फक्त बघ ना, डोळेच मिचकावत आहे. परू हस ना बाळा, हस परू. सिद्धार्थचे बोलणे ऐकून सगळेजण हसू लागतात. अरे सिद्धार्थ, आत्ता जन्मलेले बाळ हसत नसते रे लगेच, थोडा वेळ जाऊ दे ना. तुला अशी कशी रे सगळ्याच गोष्टींची घाई असते. आजी सिद्धार्थला समजावण्याचा प्रयत्न करत बोलतात. तेच निशा पटकन बोलते, ए भाई आता बास करणार आहे, आता बाळाला माझ्याजवळ दे बरं. बाळाची ओळख त्याच्या आत्यासोबतसुद्धा व्हायला हवी ना. नाही हं, बाळ फक्त माझ्याजवळच थांबणार आहे. हो ना बाळा? बाळा बोल बरं, डॅड डॅड. सिद्धार्थ परत त्याचं सुरू करतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून बाळ परत हात पाय हलवू लागते. ए भाई प्लीज दे ना रे, बाळाची आत्यासोबतसुद्धा ओळख व्हायला हवी ना. बाळाला त्याची आत्या कशी समजणार? फक्त डॅड समजून काही उपयोग आहे का? शेवटी बाळाचे नाव ठेवायला आत्याच उपयोगी पडते, लक्षात ठेव. निशा नाटकी स्वरात बोलते. सिद्धार्थ, जरा तुझ्या लेकीला आमच्या हातामध्ये सुद्धा दे बरं. अहो द्या ना, सगळेजणसुद्धा बाळाला घ्यायला खूप एक्सायटेड आहेत. अवनी सिद्धार्थकडे बघून बोलते. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ लगेचच निशाच्या हातामध्ये बाळाला देतो. निशासुद्धा अलगदपणे बाळाला हातामध्ये घेते आणि बाळाला खेळवू लागते. सगळेजणच बाळाला थोडे थोडे करून घेत होते. सगळ्यांचे झाल्यानंतर परत बाळ सिद्धार्थ घेतो. सिद्धार्थच्या हातामध्ये बाळाला दिल्यानंतर परत बाळ लगेचच रडू लागते. अरे ही का रडत आहे? काय झालं? उलू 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 ओ ग माझी राणी, काय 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 झालं माझ्या परीला? काय होतंय? का रडत आहे? अहो इकडे द्या तिला, तिला ना भूक लागली असेल, अवनी बोलते. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ बाळाला अवनीच्या हातामध्ये देतो. तेवढ्यात तिथे नर्स येतात.
हे बघा, प्लीज इथे तुम्ही जास्त गर्दी नका करू. तुमचं झालं असेल तर तुम्ही इथून बाहेर जा. फक्त एक नाही तर दोन व्यक्तींनीच इथे थांबा. नर्स सगळ्यांना सांगून तिथून निघून जातात. सिद्धार्थ, तू इथे थांब, आम्ही सगळेजण घरी जातो. संध्याकाळी तुमच्या दोघांचे जेवण घेऊन कोणीतरी इथे येईलच. उद्या काय अवनीला आणि बाळाला डिस्चार्ज देणारच आहेत. हो आजी चालेल, तू नको काळजी करू, मी अवनीची आणि माझ्या पिल्लाची काळजी घेईन. सिद्धार्थ सगळ्यांकडे बघून हसत बोलतो. ते सगळेजण बाळाला आणखीन एकदा बघतात आणि अवनीला काळजी घ्यायला सांगून घरी निघून जातात. अवनी बाळाला दूध पाजत होती तर सिद्धार्थ फक्त दोघींकडे बघत होता. बाळ दूध पीत पीत झोपी जाते. बघा झोपली, दमली होती तुमच्यासोबत खेळून. अवनी, आज मी खूप आनंदी आहे. आज मला माझी दुसरी अवनी मिळाली. बघ ना, अगदी माझ्यासारखी दिसत आहे नाही? असं कोण तुम्हाला बोलले? ही तुमच्यासारखी नाही, माझ्यासारखी दिसत आहे. बघा ना, हिचे डोळे, हिचे नाक अगदी माझ्यावरती गेलेले आहेत ना? नाही नाही अवनी, तू नीट बघ, हिचे डोळे बघ, माझ्यासारखे आहेत. ही फक्त ना माझ्यासारखीच दिसते. हो हो, तुमचंच खरं आहे बघा. बास आता. अवनी, मला दे ना तिला, मी तिला घेऊन बसतो ना. अहो, ती आता झोपली आहे ना, उठेल तुमच्या हातात आल्यानंतर. नाही उठणार, प्लीज अवनी दे ना गं, मगाशीसुद्धा तुम्ही मला जास्त तिला घेऊच दिलं नाही. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि बोलते, बर ठीक आहे, हे घ्या. अवनी बाळाला परत सिद्धार्थच्या हातामध्ये देते. सिद्धार्थ बाळाच्या कपाळावरती परत किस करतो आणि बाळाला घेऊन अवनीच्या कपाळावरती सुद्धा किस करतो. आज खऱ्या अर्थाने माझी फॅमिली कंप्लीट झाली. I am so happy. मला तर विश्वासच बसत नाही आपलं बाळ आज माझ्या हातामध्ये आहे. अहो, आज तुमच्या लेकीला जितकं घ्यायचं आहे ना तितकं घ्या. नंतर एक दोन महिने तरी तुम्हाला तुमच्या लेकीपासून लांब राहावं लागणार आहे बरं का. अवनी बोलते. का मी का माझ्या लेकीपासून लांब राहू? आम्ही दोघेही आता कायम सोबतच असणार आहोत. सिद्धार्थ बोलतो. अहो, तुम्ही विसरलात का? उद्या मी दादाकडे जाणार आहे, जय दादाकडे. काय? आणि हे कधी ठरलं? अहो, तुम्ही असं का आता बोलत आहात? खरं तर डिलिव्हरीच्या आधीच बायका ज्या काही असतात त्या माहेरी जात असतात, पण तुम्ही तर मला दादाकडे पाठवलेच नाही. पण आपलं त्यावेळी ठरलं होतं ना, बाळ झालं की तुम्ही मला थोड्या दिवसांसाठी का होईना दादाकडे पाठवणार आहात. आणि दादानेसुद्धा त्याची सगळी काही आता तयारी केली आहे बरं का. जर मी दादाकडे गेले नाही तर दादालासुद्धा खूप वाईट वाटेल. अगं पण अवनी, मी तुला आणि आपल्या बाळाला सोडून कसा काय राहू शकतो? मी सुद्धा मग तुमच्यासोबत येणार.
अहो, हा काय तुमचा हट्टीपणा आहे बघा. असं कसं तुम्ही तिकडे येऊन चालेल? घरचे काय बोलतील? नाही, हे नाही बरोबर वाटत. अवनी, घरचे काहीही बोलणार नाहीत. तू जितके दिवस जयच्या घरी राहशील ना तितके दिवस मी तुझ्यासोबत जयच्या घरी राहणार आहे. आणि बाळाची आणि तुझी काळजी करायला कोणी नको का तिथे? अहो, जय, अंजू तिथे आहेत ना माझी काळजी घ्यायला. बाळाची सुद्धा काळजी घेऊच ना. आणि तुम्ही आम्हाला भेटायला येऊ शकता, पण तुम्ही तिथे राहणं कदाचित घरच्यांनासुद्धा नाही आवडणार. त्यामुळे प्लीज तुम्ही समजून घ्या ना मला. फक्त काही दिवसांचाच तर प्रश्न आहे. अवनी, काही दिवसांचा नाही, तब्बल एक ते दोन महिन्यांचा प्रश्न आहे. आत्ताच तर आपल्याला बाळ झालेलं आहे ना. मी लगेच तुला आणि बाळाला सोडून कसं काय राहू शकतो? आणि इतके दिवस बाळापासून मी लांब राहिलो तर बाळाला त्याचा डॅड ओळखेल का? अहो, आता किती तो तुम्ही नको तो विचार करत आहात. असं काहीही होणार नाही. तुम्ही आपल्या बाळाचे बाबा आहात. आपले बाळ तुम्हाला विसरेल असं कधी होईल का? उगीच तुम्ही जास्त विचार करत असता. सिद्धार्थ बाळाकडे बघून बाळाच्या डोक्यावरून हळूच हात फिरवतो. दोन महिने अवनी आणि बाळापासून लांब राहायचं सिद्धार्थच्या आता खरंच जीवावरती आलेलं होतं. पण डिलिव्हरीच्या आधी सिद्धार्थने तसं अवनीला प्रॉमिससुद्धा केलेलं होतं. त्यामुळे आता आयत्या वेळी सिद्धार्थ नाही म्हणू शकणार नव्हता. त्यामुळे त्याला आता त्याचा शब्द हा पाळावा तर लागणारच होता. अहो, प्लीज नाराज नका ना हो. खरं तर मला आणि आपल्या बाळालासुद्धा तुम्हाला सोडून खरंच नाही जायचं. पण तुम्ही आता मला समजून घ्या ना. मला जावं लागेल. प्लीज घ्याल ना मला समजून? ठीक आहे अवनी, घेतो मी तुला समजून, पण माझी एक अट आहे. तिकडे गेल्यानंतर मला जेव्हा वाटेल तेव्हा मी तुला आणि आपल्या या परूला भेटायला येणार आणि पाहिजे तेव्हा मी व्हिडिओ कॉल करणार. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी हसू लागते. अहो, ही अट जरी मी मान्य नाही केली तरीही तुम्ही तिकडे येणारच आहात. मला चांगलेच माहिती आहे. तुम्हाला थोडीच माझ्याशिवाय आणि आपल्या बाळाशिवाय करमणार आहे. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थसुद्धा हसतो आणि इमोशनल होऊन बोलतो, अवनी, मी तुमच्या दोघींनाही खूप जास्त मिस करेन. अवनीसुद्धा हसते आणि सिद्धार्थच्या हातावरती हात ठेवते आणि बोलते, हो, आणि मी सुद्धा आणि आपली परूसुद्धा तुम्हा तुम्हाला खूप मिस करू. सिद्धार्थ बाळाला पाळण्यामध्ये झोपावतो. दोघी बराच उशीर गप्पा मारत बसले होते. अवनीला नंतर कधी झोप लागते कळत नाही. सिद्धार्थ दोघींकडेही लक्ष ठेवून होता. दोघींनाही त्याने एक सेकंदासाठी सुद्धा एकटे ठेवलेले नव्हते. तो तिथेच फक्त बसून होता. डोळ्यामध्ये तेल घालून कसं लक्ष ठेवतात ना, तसं तो पहारा दिल्यासारखं त्या दोघींकडे फक्त बघत होता. अजिबात तो झोपलेला सुद्धा नव्हता.
संध्याकाळी सिद्धार्थचे मॉम आणि डॅड दोघेही सिद्धार्थसाठी जेवण घेऊन येतात आणि नंतर घरी जातात. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये जास्त गर्दी नको म्हणून सिद्धार्थचे मॉम, डॅड, निशा, अंजली आणि जय आलेले होते. आज अवनीला डिस्चार्ज देण्यात येणार होता. डिस्चार्जची सगळी पूर्तता केलेली होती. अवनी एका गाऊनमध्येच होती. सिद्धार्थने बाळाला हातामध्ये पकडलेले होते. जय आणि अंजली तर बाळाला कधी एकदा घरी नेतो याचीच वाट बघत होते. त्या दोघांनीही बाळाच्या आगमनाची खूप मोठी तयारीसुद्धा केलेली होती. सगळेजण गाडीमध्ये बसतात आणि जयच्या घरी रवाना होतात. सिद्धार्थच्या घरचे सुद्धा जयच्या घरी निघालेले होते. अवनी बाळाला घेऊन गाडीमधून खाली उतरते तसे अवनी आणि बाळाच्या अंगावरती फुलांचा वर्षाव होऊ लागतो. सगळेजण अवनी आणि बाळाच्या अंगावरती फुलांच्या पाकळ्या टाकत होते. फुलांच्या पायघड्या टाकलेल्या होत्या. अवनी त्यावरून चालत दरवाजाजवळ येते. अंजली दरवाजाजवळ उभी राहते आणि अवनीचे आणि बाळाचे दोघींचेही छान औक्षण करते. अवनी, या कुंकवाच्या हे कुंकवाचं पाणी आहे. तू या कुंकवाच्या पाया पाण्यामध्ये बाळाचे पाय ठेव आणि बाळाच्या पायाचे ठसे इथे उमटव. एक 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 मिनिट, हे काय करत आहात तुम्ही? म्हणजे बाळाचे पाय या लाल पाण्यामध्ये टेकवायचे आहेत का? नाही, असं काही करायचं नाही. बाळाचं या अशा गोष्टी करून इन्फेक्शन वगैरे झालं तर? अहो, असं काहीच होणार नाही. नाही अवनी, बाळाला काही त्रास होईल असं अजिबात करायचं नाही. अजिबात आपण रिस्क घ्यायची नाही, समजलं? सॉरी अंजली, मला हे अजिबात आवडलेलं नाही. बाळाचे स्वागत केले ना, बास, इतकेच बास. झालं ते झालं, तसं काही करायची काहीच गरज नाही. सिद्धार्थच्या समोर आता कोणाचे चालणार होते? त्यामुळे सिद्धार्थच्या बोलण्यावरून बाळाचे पाय त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये ठेवत नाहीत. अवनी बाळाला घेऊन आतमध्ये येते. जय अवनीला घेऊन एका रूममध्ये जातो. ती अवनीचीच रूम होती. रूमसुद्धा पूर्णपणे छान पद्धतीने सजवलेली होती. रूममध्ये मोठा पाळणा होता. बेडच्या समोर अगदी मोठ्या अक्षरात welcome baby girl लिहिलेले होते. रूममध्ये सगळीकडे छोट्या बाळांचे फोटोज, पोस्टर चिटकवलेले होते. अवनी बाळाला पाळण्यामध्ये ठेवून सगळी रूम बघू लागते. वाव दादा, रूम किती भारी डेकोरेट केलेली आहेस ना तू. हो मग, माझी अवनी माझ्या छोट्या प्रिन्सेसला घेऊन घरी येत आहे, मग तिच्यासाठी मी एवढं तरी करू शकतोच ना. जय हसत बोलतो. जयचे बोलणे बघ ऐकून अवनीसुद्धा हसते आणि बोलते, thank you, thank you so much दादा, हे सगळं काही तू केलंस. अवनी बाळाला बेडवरती नीट झोपवते. बाळ अजूनही झोपलेलेच होते. सिद्धार्थ, अवनी, तुम्ही दोघेजण इथे बसा, तोपर्यंत मी अंजलीला तुमच्यासाठी काहीतरी खायला पाठवायला सांगतो. नाही नाही जय, मी जास्त काही घेणार नाही, मला फक्त एक कॉफी हवी. ओके. अवनी, तुला काही हवं आहे का? जय अवनीकडे बघून अवनीला विचारतो. नाही नाही दादा, मला काही भूक नाही, मी सुद्धा यांच्यासोबत कॉफीच घेईन. ओके, तुम्ही बसा, मी आलोच. जय बोलतो आणि बाहेर निघून जातो. रूममध्ये फक्त अवनी आणि सिद्धार्थ दोघेजण होते.
हे काय, तू काही खायला का नाही बोललीस अवनी? अवनी, असं तब्येतीकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही बरं का. आता रोज मी इथे नसणार आहे तुला खा खा म्हणून प्रत्येक वेळी पाठीमागे लागायला. तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष ठेवायची आहेस. तू जर जेवली नाहीस ना तर मी लगेचच तुला आणि बाळाला घेऊन आपल्या घरी जाईन बरं का. अहो, किती काळजी करताय तुम्ही. मगाशीच हॉस्पिटलमधून येताना तुम्ही मला भरपूर खायला दिलं होतं, मग आता लगेच मला कशी काय भूक लागेल? अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ बोलतो, ठीक आहे, पण अवनी तू तुझ्या तब्येतीकडे दुर्लक्ष करायचंच नाही बरं का. आणि बाळाला अजिबात एकटं सोडायचं नाहीस. बाळाजवळ कोणी ना कोणीतरी असायला हवं बरं का. हो हो बाळाचे बाबा, किती काळजी करताय तर तुम्ही बाळाची. नका एवढी काळजी करू, बाळाची मम्मासुद्धा केअरिंग आहे बरं का. अवनी, एकतर मी कधीच तुला असं इतके लांब ठेवून राहिलेलं नाही आणि त्यात आता आपली छोटी प्रिन्सेससुद्धा आलेली आहे, त्यामुळे मी तुम्हा दोघींना असं एकटे सोडून अजिबात राहू शकत नाही. पण माझासुद्धा नाईलाज आहे, नाईलाजाने मला हे सगळं काही करावं लागत आहे. अहो, मी तुम्हाला किती वेळा समजावलेलं आहे, मी आपल्या बाळाची आणि माझी पूर्णपणे काळजी घेईन, don't worry. Good. Siddharth अनुच्या कपाळावरती किस करत बोलतो. दोघे एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघत होते. अवनीचा तो छोटासा ॲक्सिडेंटनंतर जे काही झाले त्यामुळे दोघांनाही आता एकमेकांसाठी कधी वेळच मिळालेला नव्हता आणि त्याआधी अवनी प्रेग्नेंट होती. सिद्धार्थ तिला जास्त त्रास होईल असं काही करतसुद्धा नव्हता. तिच्यापासून तो थोडा मुद्दामच लांब राहायचा, पण आता इतक्या दिवसांसाठी तो अवनीला सोडून परत त्याच्या घरी जाणार होता. अवनी तिच्यापासून लांब राहणार होती म्हणून सिद्धार्थला थोडं वाईटसुद्धा वाटत होतं. तो हळूच अवनीचा चेहरा उंजरीमध्ये पकडतो आणि तिच्या डोळ्यामध्ये डोळे घालून तिच्याकडे बघतच हळूहळू न कळत का होईना तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो. दोघेही आवेगाने एकमेकांना किस करत होते. आत्तापर्यंतचा दुरावा बाजूला करत होते. इतक्या दिवसांपासून एकमेकांमध्ये असलेला दुरावा तो संपवण्याचा ते दोघेही जणू काही प्रयत्नच करत होते. बराच वेळ हे दोघे एकमेकांना किस करत होते. सिद्धार्थचा हात तिच्या दोन्ही गालांवरती होता तर अवनीचा हात सिद्धार्थच्या पाठीवरती आवेगाने फिरत होते. शेवटी अवनीला त्रास श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो म्हणून सिद्धार्थच पटकन अवनीच्या ओठांपासून स्वतःचे ओठ विलग करतो आणि अवनीपासून बाजूला होऊन आणि पटकन तिला घट्ट मिठी मारतो. दोघे आता एकमेकांना मिठी मारून तो सहवास अनुभवत होते. तेवढ्या दरवाजामधून कोणाचा तरी आवाज ऐकू येतो आणि आवाज ऐकून पटकन दोघेही एकमेकांपासून बाजूला होतात. दरवाजामधून अंजली आतमध्ये आलेली होती आणि तिने या दोघांना जवळ आलेला बघितलेलं होतं. सॉरी सॉरी सॉरी, मी तुम्हाला दोघांनाही डिस्टर्ब केलं, I am really sorry. Anjali मुद्दाम हसत डोळ्यांवरती हात ठेवून दुसरीकडे बघत बोलू लागते. तिचे बोलणे ऐकून अवनी आणि सिद्धार्थ गालातल्या गालात हसू लागतात.
नाही नाही गं अंजू, तू ये ना, तसं काही नाही आहे ना. अवनीचे बोलणे ऐकून अंजली डोळ्यावरचा हात काढते, पण त्यांच्याकडे न बघता बोलते, पण तुमचं नक्की सगळं झालं आहे ना? मी नक्की येऊ ना की नको येऊ? त्यापेक्षा मी नंतरच येते, जाते मी. अगं ये गं अंजू, तसं काहीच नाही, ये तू आतमध्ये. अवनी लाजत बोलते. अवनीचे बोलणे ऐकून अंजलीसुद्धा हसते आणि तशी ती तशीच आतमध्ये येते. हे घ्या तुमच्या दोघांची गरमागरम कॉफी. सिद्धार्थ अवनी दोघेही कॉफीचा कप हातामध्ये घेतात. बरं चला मी जाते, तुमचा लो बर्डचा रोमांस चालू दे, नंतर परत तुम्ही दोघे एकमेकांना भेटणार नाहीत ना. सॉरी यार, मी खरंच तुम्हा दोघांनाही डिस्टर्ब केलं. अंजली मुद्दामच त्या दोघांना चिडवत बोलते. तेच अंजलीचे बोलणे ऐकून अवनी लाजते आणि लाजतच बोलते, अंजू यार असं काही नाही गं, उगीच तू काहीही बोलू नकोस. अंजली मुद्दाम अवनी आणि सिद्धार्थ चिडवत होती. तेवढ्या जय रूममध्ये येतो. काय चाललं आहे तुमच्या तिघांचं एवढं? अंजली काही बोलणार तेवढं सिद्धार्थ बोलतो, मी काय म्हणतोय जय, तू एक दोन महिन्यांसाठी माझ्याच घरी राहायला ये ना. अवनी आणि माझ्या प्रिन्सेसला इथे नेण्यापेक्षा तुम्ही दोघे तिकडे या. जय काही बोलायच्या आत अंजली पटकन बोलते, का जय का तुमच्या घरी राहायला येईल? तो तर इथेच राहणार आहे ना, हे त्याचं घर आहे ना, त्यामुळे त्याने इथेच राहायला हवं. नाही जय, तू कुठेही जायचं नाहीस, तू इथेच राहणार आहेस. अंजली पटकन एका श्वासात बोलून मोकळी होते. तेच अंजलीचे बोलणे ऐकून अवनी आणि सिद्धार्थ जोरजोरात हसू लागतात. अंजली असं काही बोलली होती की जय तिच्यापासून लांब जाणारच आहे. अंजलीला सुद्धा समजलेलं होतं की ती काही गडबडीमध्ये काय बोलून गेलेली आहे आणि सिद्धार्थ तिची मस्करी करत होता हे सुद्धा तिला समजतं. का गं आता काय झाले? मगाशी तर तू आम्हा दोघांना चिडवत होतीस, मग आता लगेच दादा फक्त आमच्या घरी राहायला येणार म्हटल्यानंतर लगेचच तुला राग आला का? तसंच आमचं होत असेल ना? अवनीसुद्धा मुद्दामच अंजलीला चिडवत बोलते. त्याच्या अवनीचे बोलणे ऐकून अंजली हसते आणि बोलते, हो हो समजलं बरं का मला, समजलं. एवढं काही लगेच माझी मस्करी करायची काही गरज नव्हती. अंजली थोड्याशा लटक्या रागातच बोलते, ओके जय, अंजली, तुम्हा दोघांनाही मी आणखीन एकदा सांगतोय, माझ्या प्रिन्सेसची आणि अवनीची दोघींचीही चांगली काळजी घ्या. आणि अवनी खाण्याच्या बाबतीत खूप टाळाटाळ करत असते, तिचं तुम्ही अजिबात काहीही ऐकू नका. तिला वेळेवरती जेवायला, खायला, प्यायला द्या आणि तिला वेळेवरती सगळ्या काही मेडिसिन द्या. अवनी, मी तुला सगळं काही दिवसाचे डाएट्स वगैरे पाठवणार आहे. तू कधी काय करायचंस, काय खायचं, सगळं काही मी त्यामध्ये लिहिणार आहे. तशा पद्धतीनेच तू ते डाएट फॉलोसुद्धा करायचं आहेस. समजले समजले, मी सगळं काही तसंच करेन. सिद्धार्थचे इन्स्ट्रक्शन बघून अवनी बोलते, बरं चला आता मला निघायला हवं, उशीर झालेला आहे, नंतर मला ऑफिसमध्ये सुद्धा जायचं आहे. हो चालेल, काळजी घे, जय बोलतो. सिद्धार्थ पाळण्यामध्ये झोपलेल्या बाळाला डोळे भरून बघतो आणि एकदा अवनीकडे बघतो आणि सगळ्यांचा निरोप घेऊन तो तिथून निघून जातो.
चला गाईज, फायनली सिद्धार्थाच्या घरामध्ये लक्ष्मी म्हणजे त्याची लाडकी परू आलेली आहे. आता बघूया सिद्धार्थ आणि अवनी त्यांच्या या लाडक्या परूचं कसं पालनपोषण करतात, किती त्यांना प्रेम देतात आणि त्यातून बाळाच्या सगळ्या काही करण्यांमधून ते दोघे एकमेकांना कसा टाईम काढतात, या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला पुढे ऐकायला मिळतील, वाचायला मिळतील. त्यानंतर बाळाचं नावसुद्धा सजेस्ट करायचं आहे बरं का तुम्ही. आणि पटापट सांगा बाळाचं नाव आपण काय ठेवायचं. सिद्धार्थ आणि अवनीच्या नावावरून सुद्धा तुम्ही तयार केलं तरीसुद्धा चालेल बरं का. त्यामुळे कमेंट्स गरजेचे आहेत, कमेंट्स करत राहा. बाकी आजच भाग हे दुसरासुद्धा येणार आहे बरं का, त्यामुळे दुसऱ्या भागासाठी सुद्धा तयार राहा. Bye, take care.